फ्रेंड्स नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत.
या या तिकडं
आणि आज काय आहे? काय देवांश आज?
पाडवा.
पाडवा.
गंध मिटला तुझा, तुझ्या नाकावर आला. म्हण ना सगळ्यांना, सगळ्यांना पाडव्याच्या
सगळ्यांना सगळ्यांना पाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
हम्म, छान. आता कोणाला वावळायचंय? मला गिफ्ट काय आणलं? नाही आणलं? बापरे, काय आणतो?
मी आणि मी गिफ्ट
साडी आणली.
गिफ्ट आणलं मला?
साडी आणली.
साडी आणली.
वाव, साडी आणलेली मला गिफ्ट.
अरे पण फोन होता का त्याच्यात फॅन मध्ये?
मी घातलेली आहे काही साडी त्यांनी मला गिफ्ट आणली होती, त्याने अगोदर घाल म्हणे साडी.
ए, फोन मध्ये मोबाईल होता का त्याच्यात?
हे इथे हे इथं मोबाईल आहे तुमचा, त्यामुळं मी साडी घातली आधीच. चला आपण आता ववाळून घेऊ एकदा.
चला मोठा इकडं.
आता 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 मला
माझ्याबद्दल करा खुसूर बुसूर करा. हा
मोठा लावा जरा, टेकली नको लावू.
मोठाच आहे हो, किती मोठा लावता आज, छान दिसतो असं गोलच. आज ही ते दादा नाही आहे आमचा व्हिडिओ घ्यायला. घे तुला पण, काही असो का नसो आम्हाला पण ववाळायचं असतंच. तुला टिक हे चिटकलंच नाही दीदी तांदूळ. आता कुंकूच कसं येतं काय की त्याला चिटकतच नाही काय. मग तुम्हाला तिघांना सोबतच ववाळते मी. हा <laughs> गेलं का नाही तोंडात? आणि कपडे पूर्ण खराब केलेले नवीन कपडे, त्यामुळे आज नवीन नाही घातले दोघांनी पण, आहे ना? तेव्हा शांशू चला पाया पडू द्या.
आता मी
हम्म.
ही बघा <laughs> पप्पांच्या पाया पडायचंय, तुझ्या पडू? हम्म बर लागलं तुला.
ते बघ, काय काय बोलतोय.
आजीबाई सर चल पप्पांच्या पाया पडू दे ना मला.
पण
बरं तुम्ही पडा आधी.
पैसे टाक ना ताटात.
दिलं ना आता गिफ्ट आधीच. <laughs> साडी आधीच घातली.
पिल्लू लय कोण करतो रे.
सगळ्यांच्याच पाया पडतो हा.
आजीच्या पट आजीच्या.
चला बाबा ओवाळतील. हे काय म्हणते, बाबाला ओवाळायचंय.
बस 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 बस.
छान छान.
बस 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 बस.
थांब ना, आजीला तर ओवाळू दे ना बाबांना. देवा देवा देवा, आता रंगवतोय सगळा.
हा लावा.
नको लावू तिला, सगळं रंगून ठेवशील.
ए, <laughs> माझं लग्न झालेलं आहे आता.
पेढा.
ए थांबणार रे. बघ तू खाऊ घाल.
हा.
हम्म.
पोरगी ही पोरगी.
पोरगी.
बाबांनी गिफ्ट आणलं होतं आईला, साडी आणली.
ये
पाया पडायचं राहिलं.
पडते ना, हे ताट ठेवते ना खाली.
नको आता, लय पडला पाय, नको.
तू पोरगी आहे का रे देवांश? सगळे पोरींचे काम करतो. झाला आमचा पाडवा.
हो, माती बरोबर ना.
ताई कधी यायचे आई?
येते ना आता, जेव्हा यायचं तेव्हा सुट्ट्या भेट्या तसं त्यांच्या नांदा यायचं ना.
हा
ती म्हणते माझ्या नांदा येऊन गेल्यावर ये. एकीला तर नाही, एकीला आहे, दोघींना आहे, एकीला नाही.
बघा, आम्हाला जायचंय उद्या आता, आम्ही जाऊ उद्या. तुला यायचं का नाही आंबडला?
ती.
तू राहा ना आजी बाबाजवळ,
पुढे बसणार.
तिथं आधी तयार आहे. ए ए येडिया, चला दुकानात जाऊन येऊ आपण, ती पूजा उचलायची ना. हम्म चला मग, मला घरी आल्यावर आवरायचं पण स्वयंपाक वगैरे. हम्म चला मग. हम्म हा चला पळा. चला तर आम्ही एकदा इथं दुकानात जाऊ, दुकानात गेल्यावर मी भेटते तुम्हाला परत. हे बघा उंदरानं काय केलंय, पूर्ण नैवेद्य वगैरे तिकडं नेला, सगळं असं पाडून वगैरे ठेवलं बघा. इकडं पण धने वगैरे सगळे नेले. लय राडा करतोय उंदीर ना, वैताग आलाय उंदराचा. बोळके वगैरे सगळं पाडून दिले पूजाचे ना, सगळे फळं पण नेले तो.
काय करावं बघा. फुलं पण नेलेत त्यानं, तरी म्हणलं काहीतरी लयच हे दिसतंय. फुलं वगैरे सगळं नेलंय त्यानं. इकडे एक नैवेद्य नेऊन टाकला, इकडे एक नेला. काय करावं या उंदराचं ना मला तेच कळणार नाही. औषध टाकलं तरी पण तो जाईना नाही. मज्जा झाली त्याची काल. मी चाललेले घास आणायला, कारण गाईला घास द्यायचा आहे त्यामुळं. कारण आईंचे वडील आज वारले होते ना, त्यामुळं त्या दरवर्षी गाईला घास सोडतात दिवाळीच्या पाडव्याला. चला आता मी एकदा ही पूजा आवरते, सगळं आवरावं लागेल मला. बघा किती राडा केलाय त्या उंदरानं. नंतर मी तुम्हाला भेटते परत. आमच्या घराची शांतता ह्याच्यापासून आहे. जेवढा हा झोपन तेवढीच शांतता आहे घरात आमच्या फक्त. आणि आम्हाला करायचे आहेत आता लाडू. देवांश झोपल्यामुळे आम्ही लाडूचा पगडा केलाय. देवांशनं बास रवा मोठीची मोठी नेऊन टाकला असता त्यानं इकडं तिकडं. तुझं काय चाललंय बाई?
मी खेळते खेळते नाही खेळत होते खेळत होते.
हम्म जेवती मग खेळत होती होय? बर खेळ मग.
मग मी चॉकलेट खाल्लं.
हम्म दादा झोपला तुला बोर होतं का अंशू? हम्म बोर होता? अरे देवा, म्हणून तुझे असे पराक्रम चालू राहते त्याला उठवायचे आहे का नाही? हम्म आम्ही अजून काहीच फराळाचं केलं नाही, फक्त शंकरपाळे केले आणि आता लाडू करायचे.
ते झोपल्याशिवाय काहीच करता येत नाही. रात्रीचं जागरण आम्हाला होत नाही.
होत नाही. <laughs> असा प्रॉब्लेम आहे आमचा, काय करावं.
करते करते लोक रात्रीचं जागरण सगळे कामं धंदे लागायचे, पण आता होतच नाही.
रात्रीचंच करतात लोक असं असं. रात्रीचं पण करायचं म्हणलं तर आपले पोरं दहा वाजूस तर झोपतेच नाही. काय त्यांचं खाणं पिणं मग शी सू त्यालाच दहा साडे दहा होते आपल्याला, मग भांडे घासायचे. आवरूस तर अकराच वाजते सगळं, साडे दहा. देवांशी आमचा तर झोपलाय त्यामुळं चाललंय आमचं. चला आम्ही आता लाडू करतो आणि मग तुम्हाला भेटतो. कसे झाले लाडू दाखवतो. झोपलाय तेवढा शांत आहे. चला आता एकदा करून घेतो आम्ही, मग भेटतो. बघा अजून झोपलेला आहे. आमचे लाडू करून झालेले आहे इकडं. हिनं इतका राडा केला नाही या मुलीनं, का हिला आता मार देणार आहे बघा मी झाडून.
केस आहे काय काय.
केस आहे नाही दिसत आहे.
वाढला गेला याच्यातून गेला.
नाही पण दिसत नाही. ते पांढरा हे केस नाही, दसोडी याच्यातच आहे, त्याच्यात
काय?
दसोडी काहीतरी आहे याच्यात. हे काय
टाकून.
निघला. असे लाडू केलेले आहेत आम्ही रव्याचे. अंशू, तो फ्रेंड्सला नाही बोलवणार लाडू खायला? लाडू खायला नाही बोलवत का बरं?
नाही. मी नाही बोलत.
वेडी मुलगी वेडी. सगळा सगळा राडा राडा केलाय ना सगळीकडं, असं रवा रवाच केला सगळ्या घरात बाबा. झाडून घेते एकदा हे. तर चला, आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ऐ ग गोंड्या, मला लागलं ना. चला
अरे काय रे, आज ते मी म्हणलं तू बाबा आणायला गेला म्हणून मी वाट बघत होते इतक्या वेळ.
बाय करा, बाय करा.
येऊ का माझ्या बांगड्या?
आता पोरांना घेऊन गेला तरी बाबा नाही आणला तू.
चला तर आजचा व्हिडिओ इतकाच.
मी कशी दिसते आता?
कसा वाटला मला नक्कीच सांगा. हं?
पण इकडं
तुम्ही लाडू
तू कशी दिसते?
जायचं का मग त्यासाठी बाबा आणायचं ना.
खायला या.
हो, लाडू खायला सगळ्यांनी या आमच्या इथे. फराळ फराळ करायला सगळ्यांनी या आणि तुमचा फराळाचा आम्हाला पाठवून द्या.
तिथं काय म्हणलं यांनी बाबा आणला नाही.
मन बरं.
तुमच्या फळाला आम्हाला पाठवून द्या.
हो, आणि आम्ही उद्या जाणार अं,
ये ना मामाच्या गावाला.
तर तुम्हाला दोन तीन दिवस तिकडचे व्हिडिओ बघायला मिळतील. हं?
मग तुम्ही इनू मामाच्या गावाला या.
बरं, मामाच्या गावाला या तुम्ही. चला, सगळ्यांनी काळजी घ्या.
येते ते.